माझे नाव विनेश संदीप धन्यवाद, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा.
नमस्कार, माझे नाव समीक्षा अमर शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग तिसरी.
नमस्कार, माझे नाव संस्कार विकास शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग तिसरी.
नमस्कार, माझे नाव अनन्या किरण शिंदे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. आम्ही तिसरीचे विद्यार्थी म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे हा खेळ सादर करीत आहोत. राज कोण देणार? संस्कार. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
विनेश.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
समीक्षा. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
अनन्या.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. विनेश. म्हणजे
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
संस्कार.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
समीक्षा.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
अनन्या.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
संस्कार. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
विनेश.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
समीक्षा.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
संस्कार.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
अनन्या.
याच्यावरून काय शिकलो?
स्मरणशक्ती वाढली,
चपळपणा वाढला.
आपल्या आपण कानाला काम दिलं, एक ज्ञानेंद्रियाला काम दिलं.
धन्यवाद.